नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मुलगा या यूट्यूब चॅनल तुमचं सहज स्वागत करतो. आज आहे 22 मे. आपण आलो जालना मार्केटला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. तुम्ही बघू शकता जालना मार्केटची मंदी आज फुल भरलेली आहे. मालाची आवक पण खूप झालेली आहे, कारण की पाऊस पडलेला आहे. पावसामुळे भाजीपाल्याचे काही भाव रिवर्स आलेले आहे, भाजीपाल्याची आवक थोडी वाढलेली आहे. तर आजचे काय बाजार भाव खुले, टमाट्याचे भाव वाढले, कमी झाले, या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती जाणून घेणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि खरंच तुम्हाला व्हिडिओ आवडला तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्ही बघू शकता ते सुपर माल काय भाव ते बघूया. चवळी तुम्ही बघू शकता, क्वालिटी एकदम जोरदार आहे. काय भाव घेतली चवळी? भाव विकली? काय भाव दिली चवळी आज? 30 रुपये किलो. चवळी तुम्ही बघू शकता, क्वालिटी सुपर आहे. 30 रुपये भाव चवळीचा इथं खुललेला आहे. जाड माल असला तर 25 रुपये. तुम्ही काय आणलं पाहुणे? चवळी आणली होती का? कोणता माल होता आपला? हो का? काय भाव विकला आज? 30 रुपये. कुठं आलचे आपण? जयपूरचं. किती किलो माल आहे? 50 किलो माल आहे का आज? हो का? जरा चवळीची आवक जरा वाढली आपल्या मार्केटमध्ये आता का? चवळीची जी आवक वाढली सध्याला, भाव पण डीम झाले. पहिले 35-40 रुपये दरम्यान विकायचे, तर आज 30 रुपये समजा 25 रुपये चालेल. टमाटे तुम्ही बघू शकता, टमाट्याची क्वालिटी डाऊन झालेली आहे, म्हणजे शाहू माल आहे. पावसामुळे तुम्ही बघू शकता कशी बेकार परिस्थिती झाली आहे. जो डाऊन माल आहे त्याचा बघू काय भाव आहे. सर, टमाटे काय कॅरेट खुले आज? 200 रुपये कॅरेट. तुम्ही बघू शकता, हे फक्त 200 रुपये कॅरेट विकायला आलाय. जो सुपर माल आहे जालना मार्केटला, तसेच भाव हायेस्ट 400 ते 500 रुपये दरम्यान विकायला लागलेले आहे. टमाटे सुपर क्वालिटी तुम्ही बघू शकता.
टमाटे गोभी है, टमाटे 500, टमाटे 500, सुपर टमाटे 500, 500 डाव.
काय काय टमाटे?
500.
500 रुपये कॅरेट. तुम्ही बघू शकता मालाची क्वालिटी शाहीने सुपर माल आहे, 500 रुपये कॅरेट.
गोभी 20, गोभी 20, पन्नी फाड़ के लो.
इकडे बारीक गोलटी आहे. हे बारीक काय आहे इकडचे?
वो 300 बोले, 250 लगाएंगे.
हे 250 रुपये कॅरेट. बारीक माल तुम्ही बघू शकता. सुपर जो माल आहे ते 500 रुपये कॅरेट दरम्यान भाव खुललेले. तर कोथिंबीर इकली 300-400 रुपये शेकडा. सुपर गड्डी होती 400 रुपये शेकडा. बारीक गड्डी 250 रुपये इकलेली. तुम्ही बघू शकता सुपर माल. पालक 250-300 रुपये शेकडा दरम्यान. जालना गड्डीची जी गड्डी असते थोडी बारीक असते. हा पालक 250-300 रुपये शेकडा दरम्यान विकलेले. गोबीची क्वालिटी जोरदार आहे. गोबी सुपर गोबी विकलेली आहे 30 पासून तर 35 पर्यंत. हो जो हलका माल आहे ते 20 पासून तर 25 पर्यंत दरम्यान विकलेला आहे. तुम्ही बघू शकता मालाची क्वालिटी.
चुका काय बघलं भैया?
किलो एक लाख 30 रुपये. आणि गवार आपला सुपर क्वालिटी 40 रुपये. भोपळा 300 रुपये कॅरेट. तुम्ही बघू शकता भोपळ्याची क्वालिटी. वांग्याचे 150 पासून 200 पर्यंत वांग्याचे कॅरेट विकायला आले. काय आणलं बाळा भाव? काय आणलं विकायला? काय शेकडा विकले आज? 300 रुपये शेकडा. शेपू शेपू 200 रुपये शेकडा. कुठं आला भाई तू? गोंदे गावचा आहे का? किती गड्डे आणले आज? 1000 गड्डे आणली होती का? तुम्ही बघू शकता क्वालिटी सुपर, 300 रुपये शेकडा दरम्यान विकलेली आहे. छोटासा मुलगा घेऊन आला आहे 1000 गड्डा गोंदे गावचा.
मालू, तुम्ही काय आणलं होतं?
पालक आला, पालक.
पालक. पावसानं खराब झाला असेल पालक जरा.
हा, माल खराब झाले पावसानं.
काय शेकडा किलो पालक आपलाच?
पालक 200, 250.
200, 250.
हा.
आपण तुम्ही बघू शकता, जालना मार्केटची गड्डी थोडी बारीक असते, त्याच्यामुळे 200, 250 मध्ये 2 रुपये गड्डी जालना मार्केटला विकायला आली. आणि शेपू काय भाव विकायला आला?
शेपू 250, 300.
250, 300 रुपये. जो पाहुणे रपक्या पडला पालना, शेपू पालक खराब होतो का?
खराब झाले, खराब. गाडीचा थोडा धक्का आलता.
हा.
त्याचा गोष्टी पडे, माल खराब झाला माल.
खराब झाला. तुम्ही बघू शकता, मालाची क्वालिटी डाऊन झाली आहे, शेतकऱ्याचं म्हणणं आहे. सेठ, टमाटर क्या क्या काय शाहू माल सुपर में?
सुपर माल 400, 450 रुपये कैरेट बिक रहा है.
400, 450 सुपर माल.
सुपर माल.
मालाची आवक कशी सध्याला मार्केटमध्ये?
लोकल माल है, अगर शेतकरी माल है तो अच्छा बिक रहा है. बाहर के माल, ये खराब माल ऐसा है तो 150, 200, 300 रुपये कैरेट बिक रहा
आता जो बाहेरचा माल आहे का ट्रान्सपोर्ट केलेला?
है. ये ट्रांसपोर्ट किया हुआ माल है.
त्याच्यामुळे मार्केटमध्ये फटका खातो समजा सुपर मालाला. आज हे काय खुललेला याचा भाव?
खराब हो जाता है. ये 200, 300 रुपये बिक रहा है ऐसा माल.
याचा भाव तुम्ही बघू शकता, मालाची क्वालिटी शाहू माल आहे, बारीक मीडियममध्ये 200-300 रुपये दरम्यान याचे भाव खुललेले आहे. पाण्यामुळे मालाची क्वालिटी देऊन डाऊन झाली जशी का?
माल का क्वालिटी डाउन हो गया है पानी की वजह से.
ठीक आहे, तर भाव वाढ चान्स वाटत नाही, कसं वाटतंय?
बढ़ेगा भाव.
पिकअप घेतला समजा टमाटा 400-500 रुपये जसं की आप. ठीक.
अभी ये हवा पानी की वजह से माल का खराब भी बहुत हुआ है और 15 दिन में टमाटे का भाव और उछाल आएगा. कम से कम 700, 600, 700 रुपये बिकेगा.
ठीक आहे. 600-700 रुपये दरम्यान विकून देणार टमाटे. तुम्ही बघू शकता, त्याची क्वालिटी तुम्ही बघू शकता. बरेली मिरच्या, बाहेरचा माल आपल्याकडे यायला, लोकल माल आणखी सुरू व्हायला टेम आहे आपल्याकडचा. तर ट्रान्सफर केलेला माल असतो तो आज 25 रुपयाचे भाव खुलेले आहे. मिरच्या 25 रुपये किलो. मालाची क्वालिटी अशी डाऊन आहे. 25 रुपये अशा दरम्यानचा भाव खुलेला आज. तुम्ही बघू शकता, मिरचीकडे 25 रुपये सुपर माल, हलका माल. त्यानंतर टमाटे ते शाहू माल आहे, लाल आहे मीडियममध्ये, बाहेरचा माल आहे, तुम्ही बघू शकता. तर हा याचा भाव खुलेला आहे 300, 350 रुपये दरम्यान विकलेला आहे. छापन माल आहे, वरून म्हणजे सुपर माल असतो, खाली लाल माल असतो, त्याच्यामुळे याचे रेट कमी आहे. 300, 350 रुपये दरम्यान याचे भाव खुलेले आहे. पत्ताकोबी 100, 120 रुपये, त्यानंतर कारले इकडे 40 रुपये. गोबी तुम्ही बघू शकता, गोबीची आवक सध्याला मार्केटमध्ये वाढलेली. तर गोबी इकडे 30 रुपये ते 35 रुपये, सुपर माल 30 ते 35 दरम्यान विकलेला आहे. तो हलका माल 20 ते 25 रुपये. भेंडीची क्वालिटी तुम्ही बघू शकता. हो सर, भेंडी काय भाव विकली? भेंडी तुम्ही बघू शकता, सुपर क्वालिटी, 25 रुपये भाव. कोथिंबीर काय शेकडा विकल्याच? कोथिंबीर इकडे 300 रुपये शेकडा. मेथी 300 रुपये शेकडा. मेथी गड्डी जी असते चार गड्डी बारीक असते. क्वालिटी बघू शकता, गावरान कोथिंबीर. टमाट्याच्या भावामध्ये सध्याला वाढ झालेली तुम्ही बघू शकता. सुपर क्वालिटी बाद माल आहे, एक नंबर. सेठ, टमाटा काय काय विकलाच?
500 रुपये.
500 रुपये सुपर हायस्ट क्वालिटी. क्वालिटी बघू शकता, 500 रुपये कॅरेट सुपर माल.
घेऊन टाकते.
500 रुपये कॅरेट टमाटे. काय कॅरेट इकडे टमाटे आज? 500 रुपये कॅरेट. मालाची क्वालिटी सुपर आहे, शाईन माल आहे. काय घेतले का? घेतले चालली का? काय भावामध्ये? 500 रुपये कॅरेट. काय आणलं होतं आज? काय आणलं होतं? काय बघली पातवी? 100 रुपयांनी. कारले काय बघले सेठ आज?
कारले 40-45.
40 ते 45 रुपये. आणि हिरवे कारले?
हिरवे कारले 40 रुपये.
हिरवे कारले 40. दोडक्याची काय रेट होती?
दोडके 50-60 रुपये.
50-60. काकडी तुम्ही बघू शकता, एकदम शाईन काकडी आहे, माल क्वालिटी एकदम जोरदार आहे. सर, काकडीच भाव काय खुलले आज?
30 रुपये मतलब 25 रुपये किलो.
25 रुपये किलो काकडी. त्यानंतर आपले काय हे 50 रुपये. कोणती मिरची ती? हरी काकडा, सुपर क्वालिटी तुम्ही बघू शकता. 50 रुपये किलो दरम्यान भाव झालेला खुललेला आहे. तो काकडी आपली 25 ते 20 रुपये दरम्यान विकू लागली. चायना काकडी सुपर क्वालिटी जोरदार आहे. ते भारताचे वांग काय सेट?
100 100ला.
100 रुपये कॅट. आपल्याकडे मार्केट नाही घ्यायचं एवढं
नाही, आपल्याकडे विकत नाही, चालत नाही.
नाही का? लिंबाची काय परिस्थिती आजची?
40 रुपये, 35 रुपये.
40-35. लिंबाचे डाऊन झालं मार्केट का?
वातावरण.
तुम्ही बघू शकता, सुपर क्वालिटी लिंब आहे, 40 ते 45 रुपये दाम.
काकडी 20 बोले 18 लगा रे, 18.
काकडी 20 ते 18. कारलिकले 40 ते 45 रुपये. गोबीकली सुपर गोबी 30 ते 35 रुपये. त्यानंतर काकड्याचे मार्केट सध्या डीम झाले पावसामुळे. काकडी 15पासून ते 20पर्यंत. भेंड्या 20 रुपये किलो आहे. दोडके 40 ते 50 रुपये. टमाटे हायेस्ट सुपर क्वालिटीचे विकलेले 400 ते 500 रुपये कॅट. अशा दरम्यान आज जालना मार्केटला बाजारभाव खुलेले. टमाट्याचे जे आवक आहे सध्या जालना मार्केटला कमी आहे, पण बाहेरचा माल आपल्या जालना मार्केटला यायला लागला आहे. तुम्ही बघू शकता, शाहू माल बाहेरचा माल आल्यामुळं जो लोकल टमाटे असते त्याला कुठेतरी फटका बसतो. जो पावसामुळे खराब माल झाला तो कमी भाव विकल्यामुळं जो सुपर मालाचे भाव कुठेतरी त्याला फटका बसतो. आज तुम्ही बघू शकता, 250-300 दरम्यान विकले हे समोरचे टमाटे. जो सुपर माल आहे ते 500-400 दरम्यान विकले. आशा करतो मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन.